अ, सन्माननीय आमचे मित्र आमदार वि- अ, विजयराजे शिंदेसाहेब यांच्या विवाह अ, मुलाच्या विवाह सोहळा मुलीच्या विवाह सोहळ्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित राहिलो. अ, ची सोका कुमारी आमच्या ताई डॉक्टर अ, शिवानीजी आणि जावाई बापू सन्माननीय हा यांचा आज विवाहबद्ध या ठिकाणी झाला.
शिवानी, डॉक्टर निलेश.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विविध राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, अ, विविध बुलढाणा जिल्ह्यातले विविध सा साधू संत मान्यवरांच्या उपस्थित हा सोहळा संपन्न झाला. मी पण बुलंद सेना पक्षाच्या वतीने, मराठा मोर्चाच्या वतीने आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने आमचे मित्र शिंदे साहेबांना शुभेच्छा देतो. आई जगदंबे प्रार्थना करतो यांची आणखी भराभर भरा भरभराटी होती ही जी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. साहेब, दोन दोन मिनटं आपला शब्द व्यक्त करा, बोला, कसा झाला सोहळा, विवाह सोहळा?
अतिशय चांगला, सुंदर, सर्व स्तरातल्या कार्यकर्त्यांनी, जनतेने वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपली उपस्थिती दाखवली आणि खऱ्या अर्थाने शिंदे परिवारावरचं प्रेम व्यक्त झालं. मी जनतेचा खूप खूप धन्यवाद देतो. आभार.
आणि साहेब, तुम्ही पण मागच्या महिन्याभरापासून बघत होतो आम्ही, तुम्ही सातत्याने ह्या मंत्राला भेट, त्या मंत्राला भेट, तुम्ही राज्यभरातल्या अनेक लोकांना खूप धावपळ केली एक प्रकारे.
Yes yes.
अच्छा, सगळी काळजी घ्या स्वतःची.
येस, वधू पिता असल्यानंतर असं होते.
आणि हा तिथे होतेच एकदम. चालेल, ओके, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
Thank you. हो सर.